नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा संपूर्ण अर्ज काय आहे व कशा पद्धतीने अर्ज आज एकूणच अंगणवाडी केंद्रामध्ये पोहोचलेला आहे. एकूणच ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण अर्ज प्रक्रिया व फॉर्म कसा आहे हमीपत्रासहित या ठिकाणी संपूर्ण या फॉर्मचा तपशील या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, एकूणच अठ्ठावीस जून रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना या ठिकाणी सुरू करण्यासाठी शासन मान्यता देण्यात आलेली होती. आज एक तारीख आजच्या घडीला सर्व अंगणवाडी केंद्रावरती हे फॉर्म या ठिकाणी व एकूणच हे अर्ज आजच्या या घडीला या ठिकाणी केंद्रापर्यंत पोहोचलेले आहेत. तुमच्या समोर हा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे. अर्जाचा तपशील देखील तुम्ही पाहू शकता आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. बघा, तुमच्या समोर आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. बघा, हा अर्ज कशा पद्धतीने तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये भरून द्यायचा आहे. बघा, महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव. बघा, या ठिकाणी जी महिला या योजनेसाठी पात्र आहे त्या महिलेचं लग्नापूर्वीचं नाव काय होतं आणि लग्नानंतरचे जे नाव आहे ते दोनही नाव या अर्जामध्ये नमूद करण्यात यावा असंही या ठिकाणी या अर्जामध्ये सांगितलेलं आहे. बघा, जन्म दिनांक, दिनांक, महिना, वर्ष अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी नोंदवायचं आहे. बघा, जन्मदिनांक पहिल्यांदा दिनांक, त्यानंतर महिना, त्यानंतर वर्ष अशा पद्धतीने या ठिकाणी हे फॉर्म भरायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, ज्या महिला या ठिकाणी पात्र आहे त्या अर्जदाराचं या ठिकाणी संपूर्ण पत्ता या ठिकाणी नोंदवण्यात यावा. जन्माचे ठिकाण बघा, जिल्हा, जिल्हा त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. गाव किंवा शहर तेही या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका तेही या ठिकाणी तुम्हाला या जन जन्माच्या ठिकाणाच्या तक्त्यामध्ये आपल्याला नमूद करायचं आहे. त्यानंतर शेवटी आपल्या या ठिकाणाचं या ठिकाणी पिनकोड देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. बघा, एकूणच ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी अपडेट आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावा. बघा, या ठिकाणी त्यानंतर जी पात्र महिला आहे तिचा मोबाईल क्रमांक देखील या ठिकाणी आवश्यक आहे. एक फॉर्मचा आपण या ठिकाणी सॅम्पल भरत आहोत, जेणेकरून तुम्हाला भरताना काही अडचण येऊ नये यासाठी आताच अंगणवाडी केंद्रात आलेलं फॉर्म मी तुमच्या समोर या ठिकाणी सादर करीत आहे. बघा, आधार क्रमांक देखील या ठिकाणी नोंदवायचा आहे. बऱ्याच जणांचे मला कमेंट होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाला आजपासून सुरुवात होणार आहे, मग त्या अर्जाला सुरुवात झाली की नाही? एकूणच आजच्या या दिवसापासूनच अर्जाला सुरुवात झालेला आहे. या ठिकाणी बघा, एकूण तुमच्या समोरच या ठिकाणी अर्ज आहे.
बघा, सातवा मुद्दा काय नमूद करण्यात आलेला आहे या फॉर्ममध्ये, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही, असल्यास दरमहा रक्कम देखील तुम्हाला या ठिकाणी नोंदवता येणार आहे. वैवाहिक स्थिती, सध्या तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात किंवा विधवा आहात किंवा परित्यक्त्या किंवा निराधार आहात. आपल्याला या ठिकाणी या जी आरमध्ये देखील नमूद केलेलं आहे की एकूणच ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील ज्या विवाहित विवाहित आहेत व एकूणच एकवीस वर्षाच्या ज्या विवाहित महिला आहेत, विधवा महिला आहेत, जी निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत, अशा सर्व महिलांना एकूणच एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना ही योजना या ठिकाणी लागू आहे. त्यामुळे सध्याची तुमची जी वैवाहिक स्थिती आहे ती कोणती आहे तेही या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. बघा, बँकेचा तपशील देताना देखील तुम्हाला पहिल्यांदा बँकेचे पूर्ण नाव विचारण्यात आलेलं आहे. बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि I F C code हे स्वच्छ स्पष्ट अशा या अक्षरामध्ये तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे फॉर्म देखील या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर दहावा नंबरला आहे बघा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय. बघा, तुमचा जो आधार कार्ड आहे तो बँक खात्याशी संलग्न आहे की नाही तेही या ठिकाणी तुम्हाला होय नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर नारी शक्ती प्रकार, तुम्ही कोणत्या प्रकारामध्ये मोडता, उदाहरणार्थ अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस किंवा पर्यवेक्षिका ज्याला आपण सुपरवायझर म्हणतो, किंवा ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला, असे तुम्हाला सात ऑप्शन दिलेले आहेत नारी शक्तीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता ते या ठिकाणी तुम्हाला नोंदवायचं आहे. हे झालं नारी शक्ती प्रकारामध्ये फॉर्ममध्ये नोंद करावयाच्या बाबी. त्यानंतर आहे बारा नंबरला बघा, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती किंवा प्रती सादर अपलोड करण्यात यावी. बघा, कोणकोणत्या कागदपत्राच्या प्रती आहेत तेही पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पाहूया, जसे की फॉर्ममध्ये उल्लेख केलेले आहेत. एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, तिसरं आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. या ठिकाणी सांगताना मी सांगू इच्छिते की आपल्याला तलाठीचं नसून तहसीलदाराचं उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवारांनी किंवा पात्र उमेदवारांनी असं म्हटलं तरी हरकत नाही, पात्र उमेदवारांनी या ठिकाणी उत्पन्नाचं जो प्रमाणपत्र आहे चालू वर्षाचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न असणं आवश्यक आहे आणि तहसीलदाराचं उत्पन्न दाखला असणं आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र देखील या ठिकाणी याच फॉर्मला अनुसरून आपण पाहणारच आहोत. त्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी हे जे सहा कागदपत्र आहेत त्या प्रती या ठिकाणी अपलोड करण्यात येणार आहेत. त्यामुळे हे सहाही डॉक्युमेंट्स तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. बघा, त्यानंतर बघा टीप जे आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. बघा, ही जी सर्व तपशील आहे, तुमची जी वैयक्तिक माहिती आहे ती सर्व माहिती या ठिकाणी भरून झाल्यानंतर आपल्या जवळच्या ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला फॉर्म या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे व तुम्हाला जमा करून त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यानंतर त्यानंतर बघा आपला राहिला प्रश्न की मॅडम या फॉर्मसोबत आपण अर्जदाराचे हमीपत्र कुठून आणायचा, तर अर्जदाराचे हमीपत्र देखील तुम्हाला अंगणवाडी केंद्रातच मिळणार आहे, तिथून तुम्ही झेरॉक्स काढून ते भरून देऊ शकता. बघा हमीपत्र कशा पद्धतीने आहे त्याचंही या ठिकाणी आपण सॅम्पल पाहतो आहोत. बघा आजच या ठिकाणी हमीपत्र सर्व अंगणवाडी केंद्रांना हे फॉर्म या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे हे फॉर्म तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही तुमच्या समोर या ठिकाणी अर्जदारांचे हमीपत्र कशा पद्धतीने असते ते या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत. बघा बघा या ठिकाणी मी घोषित करतो करते किंवा अशी खूण करायचं आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे रक्कम दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापेक्षा अधिक नाही, त्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे बरोबर असेल तर. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, तेही जर नसेल तर तुम्हाला टिक करावं लागणार आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत घेत नाहीत तर टिक करायचं आहे तुम्हाला. बघा प्रत्येक मुद्दा वाचायचा आहे आणि तुम्हाला बरोबर अशी खूण करायची आहे. बघा पुढे, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या एक हजार पाचशे पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष संचालक सदस्य नाहीत किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहने किंवा ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. मी वरील प्रमाणे घोषित करते की बघा हे सर्व मुद्दे वाचल्यानंतर तुम्हाला त्या चौकोनमध्ये बरोबर अशी खूण करायची आहे. बघा खाली काय माहिती दिलेला आहे. मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन वन टाइम पिन म्हणजे ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास या ठिकाणी सहमती देत आहे. बघा, अर्जदाराची सही असणार आहे. नोट काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. उक्त पत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. दुसरं आहे, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा या ठिकाणी पाठवण्यात येईल. बघा, अर्ज डॅश डॅश अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी कार्यालयीन कामकाजाकरिता. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची जी पावती आहे ती पावती तुम्हाला देणं त्या जी आरमध्ये आहे, त्यामुळे ही पावती बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा जो नोंदणी क्रमांक आहे, नोंदणी केल्यानंतर जो क्रमांक येतो तो क्रमांक या ठिकाणी तुम्हाला या अर्जाच्या पावतीवरती घालून या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही झाली अर्जाची तुमची पावती. एकूणच फॉर्म सबमिट झालेला आहे, एक पावती असणार आहे. बघा, अर्ज स्वीकारणाऱ्यांची स्वाक्षरी देखील या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने हे अर्जदाराचे हमीपत्र असणार आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी प्रश्न होता, मनामध्ये शंका होती की हमीपत्र कसा असतो, ते कुठून आणायचं, तो कशा पद्धतीने जोडायचा, त्याच्यामध्ये काय माहिती लिहायचं, तर तुम्हाला काहीच माहिती लिहायची नाही. ऑलरेडी फक्त सगळी माहिती आहे, फक्त त्याला टीक अशी खूण करायची आहे, म्हणजे बरोबर अशी खूण करायची आहे ती माहिती वाचून. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या कागदपत्रे आहेत त्या ठिकाणी अपलोड करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे जे कागदपत्र आहे ते या ठिकाणी काढून घ्या. व एकूणच आजच्या दिवसापासूनच अर्जाला सुरुवात झालेला आहे आणि सर्व अंगणवाडी केंद्र स्तरावरती किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजनेची अर्ज देखील सुरू झालेले आहेत. अर्जाचे फॉर्म देखील एक एक सॅम्पल या ठिकाणी सर्व अंगणवाडी केंद्रांना पुरवलेला आहे. तिथून देखील तुम्ही झेरॉक्स काढून शकता किंवा पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हा संपूर्ण जो फॉर्मचा तपशील आहे तो तपशील तुमच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सादर करण्याचा, कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. आणखीन बऱ्याच जणांना कोणती शंका असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करून विचारा, नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. अशा पद्धतीने या योजनेचा एकूण अर्ज आहे आणि जास्तीत जास्त महिला, एकूणच एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील ज्या महिला आहेत जे पात्र महिला आहेत त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळवण्याचा हेतू आमचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.